नाव काय तुमचं?
मीराताई बबन काळे.
गाव?
गाव घोडेगाव.
मला एक सांगा, आंबेगाव तालुक्यात कुणाची हवा आहे? आमदार कोण होईल?
तरी अंदाज वळसे पाटील होईल असं अंदाज आहे आणि व्हायलाच पाहिजे.
वळसे पाटीलच का?
वळसे पाटील म्हणजे त्यांनी आता जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे भरपूर इथं आमच्या तालुक्यामध्ये कामं केलेली आहेत.
पण लोक म्हणतात त्यांनी कामं नाही केली 35 वर्षात.
नाही नाही, भरपूर कामं केलेली आहे. वळसे पाटलांचा कोणी हात धरू शकणार नाही. भरपूर कामं केलेली आहे त्यांनी. फार म्हणजे मंचर, घोडेगाव, इकडं डिंबा, परत इकडं फार आवफ्यापर्यंत मावळामध्ये कामं केलेली आहेत. ज्या वेळेला माळीण पडली, माळणीचा म्हणजे डोंगर ढसाळला, त्यावेळेला काय थोडं कष्ट नाही घेतले त्यांनी. जे नाही म्हणत असेल ना ते नाही म्हणतील, पण ज्यांनी डोळ्यांनी पाहिले ते तर खरं बोलतीलच ना. आमच्या माहितीप्रमाणे त्यांनी भरपूर कष्ट घेतलेले आहेत इथं आणि कामं पण भरपूर केले आहेत. कामं मजूर केले आहेत. हे प्रत्येकाच्या मंदिराला मंडप कुणी दिलेत? म्हणजे पक्ष लोक म्हणतात त्यांनी पक्ष बदलला, अमकं केलंय, पण पक्ष नाही बदलला तर राष्ट्रवादीचं घड्याळ पक्क मनगटात घातलेलं आहे त्यांनी. ते मनगट तुटन पण घड्याळ तुटणार नाही. पण आमचं मत आहे, आम्ही त्यांनाच मत देणार आहे आणि त्यांनाच निवडून आणणार आहे.